जाफराबाद तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. जाफराबाद तालुक्यातील बहात्तर ग्रामपंचायती सरपंच पदाचे आरक्षण सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी तारीख बावीस रोजी काढण्यात आले. येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधर, तहसीलदार सारिका भगत यांच्या उपस्थितीत सरपंच पदाचे आरक्षण काढण्यात आले. जाफराबाद तालुक्यातील शंभर गावासाठी असलेल्या बहात्तर ग्रामपंचायतीमध्ये छत्तीस ग्रामपंचायतीत सरपंचपदी महिला यांची वर्णी लागणार आहे. जातनिहाय निघालेल्या आरक्षणामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गासाठी मेरखेडा, सोनगिरी, आडा, तोंडोळी, म्हसरूळ, चिंचखेडा, खासगाव या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. तर अनुसूचित जाती महिला राखीवसाठी असलेल्या ग्रामपंचायती ज्यामध्ये खानापूर, आंबेगाव, डोलखेडा खुर्द, हिवरा काबली, गोंधनखेडा, भारत खुर्द. तर अनुसूचित ज जमाती महिलांसाठी असलेली ग्रामपंचायत कोळेगाव आणि अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेली निमखेडा बुद्रुक. तर नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी असलेल्या ग्रामपंचायती ज्यामध्ये शिराळा, तपोन गोंधन, डावरगाव, कुंभारी, नांदखेडा, सावरगाव, मस्के, कोल्हापूर, येवता, टेंभुर्णी. तर नागरिकाच्या मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायती ज्यामध्ये भातोडी, भारत बुद्रुक, माहोरा, जवखेडा ठेंग, आळंद, वानखेडा, ब्रह्मपुरी, पासोडी, पिंपळगाव कड, वरुड बुद्रुक. तर सर्वसाधारण महिलांसाठी राखीव असलेल्या ग्रामपंचायती ज्यामध्ये आरतखेडा, हिवराबोळी, नळ नळविरा, कोनड, सांजोळ, जानेफळ, भराडखेडा, अकोलादेव, आसई, दहीगाव, पापळ, पोखरी, वीरखेडा, भालकी, देऊळझरी, टाकळी, देऊळगाव उगले, बेलोरा, शिपोरा. तर सर्वसाधारण प्रवर्ग ज्यामध्ये बुटखेडा, सावंगी, डोणगाव, वरुड खुर्द, हनुमंतखेडा, सावरगाव, सावरखेडा, गोंधन, वडाळा, निवडुंगा, सातेफळ, खापरखेडा, गोपी, वरखेडा, विरो, घानखेडा, काळेगाव, बोरगाव बुद्रुक, चापनेर, देवळेगव्हाण, सवासनी, कुंभारदरी, मंगरूळ या ग्रामपंचायतीचा समावेश आहे. <clears throat> या प्रसंगी जाफराबाद तालुक्यातील विविध राज पक्षांचे पदाधिकारी, आजी माजी सरपंच, नागरिक उपस्थित होते.